नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात रायगड टुडे मराठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नव्या राज्याभिषेक सोहळ्याचा भव्य दिव्य उत्सव रायगड किल्ल्यावर मोठ्या उत्साहात पार पडला. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या शिवरायांच्या या ऐतिहासिक दिवशी हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत रायगडवर पुन्हा एकदा स्वराज्याचा जयघोष झाला. राज्याभिषेक सोहळ्याप्रसंगी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने पूजा संपन्न झाली. वैदिक मंत्रांच्या घोषात संपूर्ण रायगड पवित्रतेने न्हावून निघाला, तर शिवभक्तांचा उत्साह शिखरावरती होता. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरली ती म्हणजे करा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांची डॅशिंग एंट्री. जय भवानी जय शिवाजीच्या घोषात रायगडवर आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह संकेत भासे आणि प्रसाद थोरवे यांची उपस्थिती लागली. महाराजांचा दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर कवड्यांची माळ अर्पण करत आरती करण्यात आली. या भावनिक क्षणानंतर साक्षी राहिलेल्या अनेक शिवभक्तांच्या डोळ्यात पाणी आले, तर अनेकांच्या अंगावरती शहारे देखील आले. आमदार महेंद्र थोरवे या प्रसंगी बोलताना म्हणाले, छत्रपती शिवरायांच्या या पवित्र भूमीमध्ये जन्म घेणं हे आमचं मोठं भाग्य आहे. राज्याभिषेक सोहळा हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून स्वराज्य संस्कृती आणि आपल्या इतिहासाची आठवण करून देणारा अभिमानाचा क्षण आहे, असं आमदार थोरवे या प्रसंगी बोलताना म्हणाले. तर मित्रांनो, पाहूया अ, कालच्या या राज्याभिषेक सोहळ्याची आपण काही क्षणाचे.
हार्दिक हार्दिक स्वागत करतो. युवकांचा प्रेरणास्थान विकास शेठ गोगावले यांचं सुद्धा मी हार्दिक स्वागत करतो. थोरवे साहेब, आमदार थोरवे साहेब यांचं मी स्वागत करतो. तीनशे बावन्न.